पदयात्रेत सहभागी झालेले सर्व अच्युत गोत्रीय आणि 30-35 किलोमीटर अंतरावरून येऊन आपली इथे भोजनाची व्यवस्था करणारे प्रभुकृपा आश्रम मराठवाडी येथील सर्व साधकवृंद आणि उपस्थित बंधू भगिनींनो, यावर्षीच्या पदयात्रेच्या फिरत्या व्याख्यानमालेमध्ये स्थानाच्या संबंधीचे विविध विषय नमूद केलेले आहेत आणि त्या संदर्भातली विवेचना आपण ऐकत आहोत. काही विवेचनं तात्विक आहेत, ऐतिहासिक आहेत, भौगोलिक आहेत, अशी वेगळ्या प्रकारची विवेचनं आपल्याला या ठिकाणी ऐकायला प्राप्त होत आहेत. आजचा जो संध्याकाळचा दुसरा विषय आहे, स्थानपोथीची निर्मिती व त्या संबंधाने इतर निर्माण झालेले जे साहित्य आहे, ग्रंथसंपदा जी निर्माण झाली या संदर्भातला विषय आहे. स्थानाचं महात्म्य हे फार मोठं आहे, विस्तृत आहे. परमेश्वराच्या आराधनेमध्ये स्थानवंदनाला खूप महत्त्व आहे, कारण असन्निधानीचे जे भक्त आहेत आणि आपण परमेश्वराच्या असन्निधानामध्ये आहोत. प्रत्यक्ष साधनदाता श्रीमूर्तीचं सन्निधान आपल्याला नाही आहे, पण आपण असन्निधानामध्ये आहोत. या असन्निधानातील साधनवंतांना जसं परमेश्वराचं स्मरण हे विहित केलेलं आहे, आवश्यक आहे, त्याचप्रमाणे त्या परमेश्वराच्या स्थानांना वंदन करणं हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. मग परमेश्वराच्या स्थानांना वंदन तर करायचं आहे, मग ती परमेश्वराची स्थानं आहेत कुठे, त्या ठिकाणी काय लीळा घडल्या, तिथे परमेश्वराचं किती दिवस वास्तव्य झालं, ती स्थानं नमस्कार करायला गेल्यानंतर ती स्थानं अचूकपणे कशा प्रकारे प्राप्त होतील, ही सर्व विषयाची माहिती असन्निधानातील साधकांना प्राप्त व्हावी म्हणून स्थानपोथीची निर्मिती झालेली आहे. प्रथमतः ही स्थानपोथी निर्माण करण्याचा जो संदेश आहे तो श्री नागदेवाचार्यांनी बायदेव व्यासांना दिलेला आहे.
पंडित बायदेव व्यास आटनाला निघालेले आहेत. आटन म्हणजे काय? एका गावाहून दुसऱ्या गावाला जाणे. आव्हाण्याहून निघाले, वडोल्याला आले, इथं दिवसभर राहिले, भिक्षाविधी केली, इथून निघाले, मोहजला गेले पुढच्या गावाला. हे आटन आहे. आपल्याला सुद्धा पदयात्रेमध्ये एक प्रकारे आटन घडतं आहे. आपण झाडाखाली बसतो, विजन घडतं आहे. बरेचसे साधक भिक्षाविधी करतात, खरोखर ते भाग्यवान आहेत. आणि अशा प्रकारे नित्यविधी निमित्तविधीचं आचरण या पदयात्रेमध्ये घडतं आहे. बायदेव व्यास आटनाला निघालेले आहेत आणि त्यावेळेला नागदेव आचार्यांना एक स्फूर्ती झालेली आहे. कारण या पंथाची जी भक्ती साधना आहे ती भक्ती साधना स्थानावरती अवलंबून आहे आणि म्हणून त्या स्थानांची नोंद होणं फार गरजेचं आहे. ही कल्पना श्री नागदेवाचार्यांना स्फुरली आणि श्री नागदेवाचार्यांनी बाईदेव्यासांना सांगितलं की बाईदेया, तुवा स्थान निर्देशे अटन करावे आणि सकळ स्थाने नमस्कारावी. म्हणजे स्थान निर्देश अटन करावे. आता आपण स्थान नमस्कार करत आहोत, परंतु इतर काही भौगोलिक माहितींचा आपण मागोवा घेत नाही. बायदेव्यासांना त्या ठिकाणच्या भौगोलिक माहितीचा आढावा घेऊन स्थानाचं निर्देशन करायला सांगितलेलं आहे. आणि मग बायदेव्यास आटनाला निघाले, ते तीर्थाटन होतं आणि ज्या ज्या ठिकाणी बायदेव्यास गेले त्यांनी सुरुवातीला स्थानांच्या माहितीचं कच्चं टिपण तयार केलं. ही सर्वप्रथम निर्माण झालेली स्थानपोथी होय. बायदेव्यासांचं जे टिपण तयार झालं त्याच्यामध्ये माहिती त्रुटरूप होती, म्हणजे अल्प प्रमाणामध्ये दिलेली होती, परंतु त्यांचं जे टाचण आहे ते पहिली स्थानपोथी त्यांनी तयार केली. आणि मग ती स्थानपोथी तयार झाल्यानंतर त्याने ती स्थानपोथी आणून आचार्यांना दाखवली आणि मग आचार्यांनी त्याच्यावरती संतुष्टता व्यक्त केली. पुढील कालखंडामध्ये काल परवा 2 दिवसाच्या एक व्याख्यानामध्ये आपणाला सांगितलं होतं की कुमरामनायातील मुनिव्यास कोठी यांनी बिदरच्या बादशाच्या मदतीने स्थानांची ओटे बांधणी केली. हा एक मौखिक प्रसंग पण आहे आणि लेखी पुरावा पैठणचा जो वृद्धाचार उपलब्ध आहे त्या पैठणच्या वृद्धाचारामध्ये सुद्धा त्याची माहिती आलेली आहे.
तर ज्या वेळेला मुनिव्यास कोठी यांनी बिदरच्या बादशाच्या मदतीने स्थानावरील ओट्यांची बांधणी केली, त्यावेळेला मुनिव्यास कोटींनी पुन्हा स्थानाचं संशोधन केलेलं आहे. आणि ते संशोधन करत असताना त्या स्थानपोथीमध्ये आणखीन थोडीशी नवीन माहितीची भर पडलेली आहे. त्यानंतर म्हणजे पहिली स्थानपोथी बायदेव्यासांची, दुसरी थोडी विस्तृत स्थानपोथी मुनिव्यास कोटींची आणि त्यानंतरच्या कालखंडामध्ये चिरडे महानुभावांनी पुन्हा स्थानाचं संशोधन केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी आणखीन तपशीलवार स्थानांची माहिती देण्याचा प्रयत्न केला. कारण प्राचीन काळची मंदिरं, त्या ठिकाणी असलेली स्वामींची स्थानं ती अचूकपणे साधकाला सापडावी म्हणून त्यांनी आणखीन विस्तृतपणे त्या देवळाचं वर्णन केलेलं आहे. हे वर्णन आणि पहिल्या स्थानपोथीपासून तिसऱ्या क्रमांकाच्या स्थानपोथीमध्ये माहितीची भर कशी पडत गेली याचे एक उदाहरण तुम्हाला या ठिकाणी सांगतो. खातीगावी वस्ती, खातीगाव म्हणजे डोमेग्राम जवळचं हमरापूर, मुस्लिम राजवटीमध्ये हमरापूर नाव पडलं, त्याचं नाव आहे खातीगाव. खातीगावी आदिती वस्ती, पहिल्या स्थानपोथीमध्ये एवढा संदर्भ आलेला आहे. दुसरी जी स्थानपोथी निर्माण झाली त्याच्यामध्ये खातीगावी आदिती वस्ती वामाचा उपहारू शिकारू. ते वामन भट नावाचे गावातले ग्रस्त आहेत आणि स्वामींचं आगमन झाल्याचं त्यांना कळाल्यानंतर ते स्वामींच्या दर्शनाला आलेले आहेत. आणि मग त्यांनी देवाला विनंती केली की जे जी मी आपल्यासाठी दही भाताचा उपहार घेऊन येऊ का? स्वामींनी सांगितलं हो, घेऊन या. आणि त्यांनी स्वामींसाठी दही भाताचा उपहार आणलेला आहे आणि स्वामींनी तिथे आरोगणा केली. आता चिरडे महानुभावांची जेव्हा स्थानपोथी तयार झाली त्याच्यामध्ये आणखीन त्याहीपेक्षा विस्तृत माहितीची भर पडलेली आहे. ती कशी पहा. खातीगावी आदिती वस्ती, गावा पश्चिमे तीन टेके. आजही जरी तुम्ही हमरापूरला गेलात तरी ती तीन टेकं दिसतील. त्यातलं एक टेक आता सपाट झालेला आहे, शेतकऱ्यांनी तिथे शेती केली. गावा पश्चिमे तीन टेके, मधील टेकावरी आदित्याचे देऊळ, तेथ वस्ती वामन भटाचा उपहार स्वीकार. हा जो कालखंड आहे ह्या कालखंडामध्ये आता <coughs> बायदेव्यासांचा जो कालखंड आहे हा कालखंड नागदेवाचार्यांच्या समकालीन आहे. जे स्वामी उत्तरापंथी गेल्यानंतर म्हणजे <coughs> जवळजवळ 13व्या शतकामध्ये हा कालखंड आहे. आणि त्याच्या पुढे म्हणजे शके 1275च्या सुमारास ओट्यांची बांधणी झाली. त्या दरम्यान मुनिव्यास कोटींचे स्थानपोथी तयार झालेली आहे. आणि 14व्या शतकामध्ये चिरडे मानवांची स्थानपोथी तयार झाली. अशा प्रकारे स्थानपोथीची 3 संस्करणं झाली. आणि त्या स्थानपोथीची रचना करत असताना ज्याप्रमाणे स्थान कुठे आहे हे ओळखण्यासाठी त्या परिसराचं विवेचन वर्णन केलं गेलं, स्वामींची वस्ती कुठे झाली आणि मग ते स्थान नमस्कार करताना तुम्हाला त्या ठिकाणची लीळा पण आठवता आली पाहिजे. कारण आचार्यांनी म्हटलेलं आहे निरूपणामध्ये की जया तीर्था जाईजे आदी तेथची लीळा तेथ आठवावी, ते स्मरण, ते एक प्रकारचं स्मरण आहे. आणि भाष्यकारांनी पण म्हटलेलं आहे आचारस्थळामध्ये, स्थाना जाता प्रसाद नमस्कारता आदी तेथची लीळा ते संबंधांत पाठी ते स्मरणांत. हे स्थान नमस्कार करण्याला जात असताना, प्रसाद नमस्कार करण्याला जात असताना त्या स्थानाची आणि त्या प्रसादाची जी लीळा आहे ती आपण आठवत जायचं आहे. जर तुम्ही समजा आता उद्या इथून खांडगावला जाणार आहात, उद्या आपण सायंकाळी खांडगावचं स्थान नमस्कार करणार आहोत, ती लीळा तुम्हाला <coughs> सांगितली जाईलच. आता त्या लीळेची आठवण करत करत ईश्वर स्मरण करत जर तुम्ही प्रवास केला तर स्थान नमस्कार करण्याच्या अगोदरच तुम्हाला स्थान नमस्कार केल्याची योग्यता होईल. पहा कशी यंत्रणा आहे परमेश्वराची. म्हणजे स्थान नमस्कार केलेलं नाहीये, स्थानावर तुम्ही अजून मस्तक टेकवलेलं नाहीये, पण इथून लीळा आठवत तुम्ही निघालात तर स्थान वंदनाची योग्यता तुम्हाला तत्पूर्वीच प्राप्त होईल. आणि पाठी ते स्मरणांत म्हणजे तिथे गेल्यानंतर ज्यावेळेला तुम्ही तिथे मस्तक ठेवून स्थान नमस्कार कराल त्यावेळेला तुम्हाला स्मरणाची योग्यता होईल. म्हणजे स्थानवंदनाची योग्यता वेगळी आहे आणि स्मरणाची योग्यता ती वेगळी आहे. त्याला तत्वज्ञानाच्या परिभाषेमध्ये वेगवेगळ्या प्रकारची नावं आहेत. ती नावं ज्यांना इच्छुक असतील त्यांना मी नंतर सांगेन, कारण थोडंसं काय राखून ठेवावं लागतं ना, सगळं एकदम देता येत नाही. तर अशा प्रकारे हे स्थानपोथीची निर्मिती झाली आणि त्याच्यासोबत लीळासुद्धा एक एक वाक्यामध्ये पूर्वजांनी जोडल्या की जेणेकरून स्थान नमस्कार करत असताना आपल्याला ती लीळा त्या ठिकाणी आठवता आली पाहिजे. अशा प्रकारे हे स्थानपोथीची निर्मिती झाली. त्यानंतर मग नंतरच्या कालखंडामध्ये आता आजच्या भौगोलिक परिस्थितीनुसार सुद्धा दत्तराज शेवलीकर, महंत दत्तराज शेवलीकर यांनी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये मार्गासोबत स्थानं करून त्यांनी स्थानांचं टिपणं केलेलं होतं.
ते स्थान मार्गदर्शक हा ग्रंथ या नावाने प्रसिद्ध, म्हणजे तो 1972 साली प्रकाशित झाला बघा. आणि त्यावेळेला त्याची 3 रुपये फक्त किंमत, स्वस्ताही होती. आणि त्यानंतर ईश्वराच्या कृपेने आम्हाला प्रेरणा झाल्यानंतर मग स्थानदर्शन नावाचा ग्रंथ तो अगदी म्हणजे अलीकडची जेवढी भौगोलिक परिस्थिती आहे ती भौगोलिक परिस्थितीचं त्याच्यामध्ये विवेचन करून आणि लिळांचं पहिल्याही पेक्षा विस्तृत विवेचन करून तो स्थानदर्शन नावाचा ग्रंथ तयार झाला. आता तर 6वी आवृत्ती जी आलेली आहे त्याचं एक असं वैशिष्ट्य आहे, आतापर्यंत 5 आवृत्त्या निघाल्या, पण जसं जसं आता काळ सुधारतो आहे, विज्ञान पुढं जात आहे, तसं आपल्यालाही पुढं जाणं गरजेचं आहे. विज्ञान पुढं चाललं ना आपण मागं राहून कसं काय चालेल? म्हणून आता जी स्थानदर्शनची जी आवृत्ती निघालेली आहे 6वी आवृत्ती, या 6व्या आवृत्तीमध्ये प्रत्येक गावाच्या नावापुढे QR code दिलेले आहेत. त्या QR कोडला आपल्या मोबाईलमध्ये स्कॅन करायचं आणि जिथे तुम्ही असाल भारतात किंवा जगात कुठेही, तिथून तुम्हाला त्या स्थानापर्यंत जाण्याचा रस्ता लगेच एका मिनिटात मोबाईलवरती सापडतो. तर समजा तुम्ही बुलढाण्याला असाल आणि तुम्हाला लोसर खांडगावला यायचं आहे, तर ते QR code scan केल्यानंतर लगेच तुम्हाला 1 मिनिटाच्या आतच त्याच्या मोबाईलवरती चित्र येतं कसं जायचं आहे आणि त्याचं लोकेशन वगैरे सर्व त्या मोबाईलवरती दिसतं. अशी ही 6वी आवृत्ती आता आलेली आहे. तर अशा प्रकारे हे स्थानपोथीपासून स्थान मार्गदर्शक, स्थानदर्शन हे ग्रंथ निर्माण झालेले आहेत. आणि अजूनही स्थानाचं जे महात्म्य आहे ते स्थानाचं महात्म्य साधकांना कळावं म्हणून <clears throat> आमच्या पूर्वजांनी स्थान महात्म्य वर्णनपर काही <clears throat> काव्य ग्रंथसुद्धा तयार केलेले आहेत. जसं नारोव्यास भाळीये यांनी रिद्धपूर वर्णन नावाचा काव्यग्रंथ लिहिलेला आहे. या काव्यग्रंथामध्ये <clears throat> रिद्धपूरचं जे महत्त्व आहे ते त्यांनी विशद केलेलं आहे. ते वर्णन ऐकल्यानंतर रिद्धपूरची काय महती आहे हे आपल्याला कळते. किंवा महेश्वर पंडितांनी रिद्धपूर महात्म्य नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे, त्यातलं विवेचन ऐकल्यानंतर खरोखर त्या रिद्धपूरचं काय महात्म्य आहे, काय पावित्र्य आहे, तिथं साधकांना कसं राहिलं पाहिजे, सगळी माहिती त्या ग्रंथामध्ये आलेली आहे. आम्ही स्थानापाशी जातो पण कसं वागायचं कसं वागायचं हे आम्हाला कळत नाही. यासाठी या ग्रंथांचं वाचन श्रवण आपल्याकडून होणं गरजेचं आहे. त्यानंतर पंडित रवळव्यासांनी सह्याद्री वर्णन नावाचा ग्रंथ तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये तर त्यांनी माहूरच्या लीळांचं इतकं सुंदर वर्णन केलेलं आहे की ते विवेचन ऐकल्यानंतर <coughs> एक सात्विक समाधान आपल्याला प्राप्त होतं. नंतर पुढील कालखंडामध्ये एलन नावाचे कवी, त्यांनी डोमेग्राम वर्णन म्हणून एक काव्य लिहिलेलं आहे. त्या काव्यामध्ये सुद्धा <clears throat> डोमेग्रामचा राजमठ, त्या ठिकाणच्या सोंडी, स्वामींचं त्या ठिकाणचं विहरण वर्तन याचं सुरेख वर्णन त्यांनी त्या काव्यामध्ये केलेलं आहे. त्यानंतर वाकी महात्म्य, देवदेवेश्वर महात्म्य, <coughs> कवी डिंबाचं फलटण महात्म्य, त्यानंतर पांचाळेश्वर महात्म्य, आत्मतीर्थ प्रकाश असे विविध प्रकारचे काव्यग्रंथ स्थानांची माहिती देणारे पुढच्या कालखंडामध्ये तयार झाले. आणि एक जे मुस्लिम कवी झाले, त्यांचं नाव मला आता आठवत नाही, नाही शहामुनी नाही, दुसरेच आहेत, पण आपल्या पंथामध्ये आलेले आहेत. त्यांनी दक्षिणी स्थानपोथी ही एक काव्य ग्रंथ निर्माण केलेला आहे. त्याचं नाव आहे दक्षिणी स्थानपोथी, उर्दूमध्ये आहे वाटतं ती. तर अशा प्रकारे उर्दू भाषेमध्ये सुद्धा, कारण आमच्या पंथाचा 500 वर्षापूर्वी प्रचार, 500 वर्षापासून उत्तर भारतामध्ये प्रचार झालेला आहे आणि 500 वर्षापूर्वी तेलंगणामध्ये सुद्धा प्रचार झालेला आहे. तुम्ही म्हणाल देवाच्या आज्ञा नसताना आमचे साधू तिकडे गेले कसे काय, असा कोणाच्या मनात प्रश्न येईल. पण असं आहे, तारतम्य पाहिलं जातं. कुठलीही गोष्ट आचरत असताना तारतम्य पाहायचं असतं, डावं उजवं पाहायचं असतं. आमच्या पूर्वजांनी उत्तर भारतामध्ये प्रवेश केला, आता काय तिकडे हजारो उपदेशी तयार झालेले आहेत. तुम्हाला आश्चर्य वाटेल, जेवायला उशीर होणे म्हणून मी घड्याळाकडे बघत असतो पुन्हा पुन्हा. <laughs> दिल्ली शहरामध्ये 35,000 घर उपदेशी आहेत, 35,000, आणि 21 मंदिरं आहेत दिल्ली शहरामध्ये. आणि मग आता जालंधर सारख्या शहरात 250-300 घर उपदेश, आता तर भरपूर इतिहास आहे. तर सांगायचं तात्पर्य की आमचे पूर्वज 500 वर्षापूर्वी गेले, ईश्वराची आज्ञा ईश्वराच कारणे भंगली. आज तिकडे एवढा मोठा प्रसार झाला, पण उत्तर भारतातले लोक <coughs> महाराष्ट्रात येतात, दानधर्म करतात, क्रिया करतात, अनुसरतात. <coughs> तिकडे सुद्धा मराठी भाषेमध्ये आरत्या गायल्या जातात. तुमचा हा संध्या सुवेळ समयी परचक्रपाणी हा पूजावसर जेव्हा ते लोक म्हणतात तेव्हा खरं ऐकण्याला मजा येते बघा. आम्ही तर म्हणतोच, पण ते जेव्हा म्हणतात तेव्हा खूप आनंद वाटतो की पहा, त्यांची ती मातृभाषा नसताना सुद्धा ते पूजावसर म्हणतात, आरत्या म्हणतात. तिकडे तेलंगणामध्ये सुद्धा <coughs> 500 वर्षापासून आमच्या पूर्वजांनी जायचं धाडस केलं <coughs> आणि तिकडे सुद्धा <coughs> मला सरबत पाजतात त्याच्यामुळे गडबड होती. आमच्या शास्त्रकारांनी म्हटलेलं आहे, यथा गवते घर सेईजे, काय घराला आग लागली आणि ते गवताने विझवण्याचा प्रयत्न केला तर ते आग भडकल ना जास्त, आणि ते खोकला आणि त्याच्यावर सरबत पाजल्यावर मग ते खोकला वाढणारच आहे. तर असो, तर तेलंगणामध्ये 500 वर्षापूर्वी आमचे पूर्वज गेले, त्यांनी तिकडे प्रचार केला. आम्ही तेलंगणामध्ये सुद्धा पदयात्रा काढलेली होती. थोडी आमच्यावर टीका झाली, म्हटलं होऊ द्या, टीका चालूच असते. पण एक महत्वाची गोष्ट आहे, विचार शुद्ध असावा, श्रद्धा आढळ असावी आणि दिशा ज्ञात असावी. मग माणसाने कुठेही परिभ्रमण करावं. <clears throat> आणि म्हणून अशा प्रकारे या ग्रंथांची निर्मिती झाली. कशासाठी? तुम्हाला विधियुक्त ज्ञानोक्त स्थानवंदन करता यावं. <coughs> आता थोडका मुद्दा सांगतो की <coughs> त्यानंतर <coughs> स्थानाचं महात्म्य वर्णन करणाऱ्या अनेक आरत्या आमच्या पूर्वजांनी तयार केलेल्या आहेत. आपण म्हणतो मेरुवाळची आरती, मेरुवाळा तटी भोजनता रम्यस्थळ जागा, आधी आरती करीतो मी जेथे अशन श्रीरंगा. आसन नाही, आपण म्हणता म्हणता कधी खूप अशुद्ध आरत्या म्हणतो, त्या शुद्ध म्हटल्या गेल्या पाहिजेत. अशन म्हणजे भोजन. ज्या ठिकाणी आमच्या दोन्ही अवतारांनी भोजन केलं ते मेरुवाळाच्या तटी असलेलं स्थान आहे. तर अशा प्रकारे गगनच्या आहेरमलची आरती आहे, संवत्सरची आरती आहे, निफाडची आरती आहे, डोमेग्रामची आरती आहे, अशी सालबर्डीची आरती आहे, नेवाशाची आरती आहे, अरण्यग्रामची आरती, अशा अनेक स्थानांच्या आरत्या, पंचाळेश्वरची आरती आहे, <clears throat> जाळीच्या देवाची आरती, आरती जाळीच्या देवा करीत मी वंदन चक्रधरा. तर अशा प्रकारे स्थानाचं महात्म्य कळण्यासाठी आमच्या पूर्वजांनी अनेक प्रकारच्या आरत्या तयार केलेल्या आहेत, भजनं तयार केलेली आहेत, मूर्ती वर्णनं तयार केलेली आहेत. नेवा अरण्यग्रामा चुकलो नेमा, अर्जी पुरुषोत्तमा करी अपराधाची क्षमा, सुंदर आरती आहेत. नाही तर किंवा नेवाशाची आरती, आमचे नावकरी होते संवत्सरला, ते खूप छान म्हणायचे. <clears throat> नेवाशामध्ये मध्ये न शिरताज, आरती करीतो मी आज. आणि त्या आरतीमध्ये सगळ्या नेवाशाच्या लीळा, ते बट्टबासाने डोक्यावरती नारळ फोडला, स्वामींनी दिवाळी साजरी केली. ही काव्य जी आहेत, ही काव्य जेव्हा आम्ही म्हणू तेव्हा त्या स्थानाचं महात्म्य आम्हाला कळेल. आणि म्हणून अशा प्रकारे स्थानाचं महात्म्य साधकांना उमटावं, त्याप्रमाणे स्थान वंदन व्हावे, त्याची महिमा कळावी, त्याचा अगाधत्व कळावं, म्हणून अशी विविध प्रकारची ग्रंथसंपदा आमच्या पूर्वजांनी तयार केलेली आहे. ही ग्रंथसंपदा प्राप्त करा, वाचन करा, अवलोकन करा, त्यातल्या गोष्टी समजावून घ्या. जे नाही कळत ते ज्ञानीजनांना विचारा, त्याचं आकलन करून घ्या आणि त्याच्यामध्येच तुमच्या ज्ञानाचा विकास होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि विचाराला विराम देतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.